त्या व्यासपीठावरती आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये दिंडोशीकरांच्या वतीने त्यांचं स्वागत करूया. आणि आज सन्माननीय उद्धवजी पूर्ण मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये संवाद दौरा करतायत आणि त्यामुळे माननीय उद्धवजींमध्ये आणि आपल्यामध्ये अंतर राहू नये म्हणून मी माननीय साहेबांना विनंती करतो की आपण आमच्या असंख्य शिवसैनिकांची जे प्रदीर्घ 1-2 तासापासून आपली वाट बघतायत त्यांच्याशी संवाद साधावा.
मराठी माणसाचे मानबिंदू, हिंदू जनाचे आधार, हिंदू हिंदू रक्षक सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र राज्याचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय शिवसेना पक्ष प्रमुख उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांचा, आदरणीय आदित्यसाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. राज कुणाचा.
जिंदाबाद जिंदाबाद. हमसे जो टकराएगा, मुंबई आमच्या साहेबांची. जय भवानी.
माझ्या शिवसैनिक बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, खरं म्हणजे फोटोग्राफरनी इथून फोटो घ्यायला पाहिजे, म्हणजे मशाल ही आणि खरी भडकलेली ही. ए दादा, इकडनं फोटो काढ. ही मशाल घे आणि ही मशाल घे, कारण ही मशाल उद्या हुकुमशाही जाळून टाकणार आहे. काही वेळेला असं होतं की हरवून जाऊन शब्द सुचत नाहीत. मी आता गोरेगावला शिवसैनिकांना भेटून तुमच्याकडे आलोय. काल मुंबईतला ह्याच मतदारसंघातला तो भाग केला होता आणि हे एवढं सगळं प्रेम मला सुचतच नाही काय बोलायचं. आणि मला तो दिवस आठवतो, 19 जून 1966, शिवसेना प्रमुखांनी शिवसेनेची स्थापना केली आणि पहिली सभा घ्यायची, पहिला मेळावा घ्यायचा.
पहिला मेळावा घ्यायचा. आवाज ठीक आहे, येतोय आवाज? शेवटपर्यंत, दिल्लीपर्यंत, दिल्लीपर्यंत तुमचा आवाज गेला पाहिजे. जरा एकदा हो. आणि दसरा होता, सभा कुठे घ्यायची? तर त्यावेळेला काही माझ्या आजोबांचे मित्र होते, शिव एक सूचना केली की आपण काय करू, पहिली सभा जर एका हॉलमध्ये घेऊ, त्याच्यानंतर एक बऱ्यापैकी मैदान बघू, असं करत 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 एक एक टप्प्याने मोठं मोठं मैदान घेत जाऊ. आणि शिवसेना प्रमुख बोलले की नाही, मी माझा पहिला दसरा मेळावा घेणार तो शिवतीर्थावरच घेणार. सगळेजण हबकून गेले. ते म्हणाले काय तुम्हाला कळत नाही किती शिवाजी पार्क केवढं मोठं आहे. आणि तेव्हा शिवसेना प्रमुख बोलले होते की होऊन जाऊ दे, एकदाच काय ते होईल, एक तर मी तरी वेडा असेन किंवा लोक तरी वेडे असतील. पण आता 2024 साल म्हणजे येत्या 2 वर्षानंतर शिवसेनेला 60 वर्ष होतील. त्या शिवसेना प्रमुखांच्या निर्णयाने ठरवलं की कोणीच वेडं नाही, सगळी शहाणी माणसं गोळा झालेली आहेत. आणि हे जे काही प्रेम आहे ते खोक्यातनं मिळत नसतं. आपल्याला इकडे जे तुम्ही सगळे शिवसैनिक आहात, एका पैशाची कुठेही अपेक्षा न करता कशाला वेळ प्रसंगी तुम्ही तुमचे पैसे खर्च करून रक्त आटून ही शिवसेना वाढवली, जोपासली. त्या शिवसेनेच्या मुळावरती घाव घालत असताना हा शिवसैनिक गप्प बसेल काय? तरीच विल्हेवाट लागली असती. हे थोडासा संयमी वगैरे आहे, पण याचा अर्थ असा नाही की मी लढणारच नाही. त्यांची आहे, अगदी उत्तर भारतीयांची आहे, गुजरातीयांची आहे का? कारण आपल्या सगळ्यांचा देश हा एक आहे, भारत माता की जय. आणि ती भारत माता त्यांना आपण हिंदुत्वासाठी साथ सोबत संगत दिली होती, ते आता त्यांची गुलाम करू पाहत आहेत. आपण काय नुसतं बघत बसायचं? एक 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज, आपण नेहमी असं म्हणतो की ते जर जन्माला आले नसते तर आपण काय असतो. 350 वर्षापूर्वी त्यांनी दाखवून दिलं की संकट आल्यानंतर त्याचे तुकडे तुकडे कसे करायचे. तर आपण ती शिकवणूक आज अंमलात आणणार नसू तर मग आपल्यासारखा नामर्द कोणी नाही. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकारच नाही. आज आपण सगळे एकवटलेले आहोत.
मी का रस्त्यावरती उतरलोय, का मी मैदानात उतरलोय? कारण हे आपल्या देशाच्या नरडीचा घोट घ्यायला निघाले, लोकशाहीचा नरडीचा घोट घेत आहेत आणि आपल्या डोळ्यात देखत हे जे मिंदे तिकडे गेलेत लाचार बनून त्यांची खुर्ची चाटतायत, खुर्चीसाठी तिकडे गेले, पाय चाटतायत, ते डोळ्यात देखत महाराष्ट्र लुटला जातोय, महाराष्ट्र ओरबाडला जातोय, महाराष्ट्रात येणारे उद्योग, महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातला जात आहेत. माझं गुजराती बांधवांबद्दल अजिबात काही द्वेष आहे, मत्सर आहे अशातला भाग नाही. इकडे सुद्धा अनेक गुजराती आले असतील, इकडे बिल्डिंग मध्ये सुद्धा राहत असतील, मुद्दामून ऐका, गुजरात हा आमचाच आहे. पण प्रधानमंत्रीजी, तुम्ही तुमच्या वागणुकीतून तुम्ही जणू काही फक्त गुजरातचे पंतप्रधान आहात म्हणून संपूर्ण महाराष्ट्राचं वैभव जे काय ओरबाडत आहात ते आम्ही नाही चालू देणार, ते नाही खपवून घेतलं जाणार. महाराष्ट्रात येत असलेले उद्योग अगदी देसाई साहेब तुम्हाला सांगू शकतील, कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा एका बाजूला आपण कोरोनाशी लढत होतो आणि त्या कोरोनाच्या लढाईत देखील अनेक उद्योग जे परदेशातले आपल्या महाराष्ट्रामध्ये येत होते ते सुद्धा यांनी गुजरातमध्ये वळवले. गुजरात मजबूत झाला पाहिजे, गुजरात समृद्ध झाला पाहिजे. अगदी आपलं उद्या इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर सुद्धा गुजरातशी आम्ही भेदभाव करणार नाही. गुजरातचं जे हक्काचं आहे ते आम्ही गुजरातला नक्की देऊ, हा माझा शब्द आहे. पण याचा अर्थ असा नाही की महाराष्ट्र तुम्ही ओरबाडून नाही. 2-3 दिवसापूर्वी Devendr fasnvis म्हणाले, मी जेव्हा असं बोललो, मी रोज बोलतोय, तेव्हा Devendr fasnvis म्हणाले गुजरात म्हणजे काय पाकिस्तान नाही. आम्ही कुठे म्हणतोय पाकिस्तान आहे, गुजरात आमचाच आहे. पण देवेंद्रजी, तुम्ही गुजरात म्हणजे पाकिस्तान नाही हे म्हणत असाल तर महाराष्ट्र म्हणजे काय पाकिस्तान आहे काय? आहे. 20 तारीख होती, कारण लॉकडाऊन कधी जाहीर झालं तर 20-22 मार्चला, म्हणजे ह्याच दिवसांमध्ये, बरोबर, ह्या आता ह्याच 14-15 तारीख काय असेल ते असेल. मी मुख्यमंत्री होतो आणि मला कळायला लागलं, पोलिसांकडे रिपोर्ट यायला लागले की बहुतेक सगळे ते महाराष्ट्राच्या बाहेरचे आहेत, ते रोजीरोटीसाठी महाराष्ट्रात आलेत, मुंबईत आलेत, ते त्यांच्या गावी जाऊ इच्छितात. मी अमित शहाना फोन केला, म्हटलं अमित जी, बहुत सारे लोग जो अन्य राज्यों से यहाँ आए हुए हैं वो अपने घर जाना चाहते हैं, अपने गांव जाना चाहते हैं. नहीं, कैसे जाने देंगे, अभी तो उद्धव जी संभव नहीं है. म्हटलं नाही, तुम्ही स्पेशल ट्रेन द्या, आम्ही महाराष्ट्र सरकार त्याचा खर्च करतो, त्यांना सुखरूप गावी जायचंय, गावी जाऊ द्या, त्यांची संपूर्ण जी काय खर्च वगैरे काय असेल तो आम्ही करतो. नाही भाई, अभी तो पॉसिबल नहीं है. आणि मग मी त्यांना सांगितलं की लॉ अँड ऑर्डर की स्थिती गंभीर हो जाएगी. नहीं नहीं, कुछ नहीं होगा, कुछ नहीं होगा. आणि मग अचानक एक दिवस तुम्हाला माहिती आहे, शेवटी हा मानवी स्वभाव आहे आणि तो काही चूक नाहीये. एखादी संकट आल्यानंतर पहिले बाबा घर चलो, घरी चला. आणि मग हे सगळे असे कामगार उत्तर भारतातले, उत्तर प्रदेशमधले असतील, बिहारमधले असतील, ते लोंढेच्या लोंढे बाहेर पडले. आणि अनिल त्यावेळेला एसटीचे मंत्री होते. जवळपास 7 लाख कामगार पहिले एक महिना दीड महिना ते जिथे जिथे राहिले तिथे त्यांचा कॅम्प करून त्यांना अन्न पाणी, त्यांच्या आरोग्याची दखल आपण घेतली, खबरदारी घेतली. आणि त्याच्यानंतर तिथे जेव्हा जायला लागले तेव्हा जवळपास 7 लाख या उत्तर भारतीय आणि बिहारी कामगारांना आपण आपल्या राज्याच्या वेशीपर्यंत पोहोचलं, त्यांच्या घरी सुखरूप जाण्याची व्यवस्था केली होती. त्याला म्हणतात हिंदुत्व. हे नुसतं पक्ष फोडतायत, हे पक्ष फोडेपणा म्हणजे काही हिंदुत्व नाहीये, की तुमची नालायकपणा सिद्ध करणारी वृत्ती आहे. आणि तुम्ही आजपर्यंत काहीच केलं नाही. आज सुद्धा माझं आव्हान आहे त्यांना की लोकसभेबरोबर महापालिकेची निवडणूक घ्या, विधानसभेची पण निवडणूक घ्या. म्हणजे हे जे काय आमच्या राज्यामध्ये एक वादळ आणि मशाल पेटलेली आहे, एकदाच काय तो तुमचा खात्मा करून टाकतो आम्ही. पुन्हा पुन्हा आम्हालाही त्रास नाही आणि तुम्हालाही त्रास नाही. म्हणजे एकदा एका दिवशी वन नेशन वन इलेक्शन, ठीक आहे, लोकसभा घ्या, विधानसभा घ्या, महापालिका घ्या, म्हणजे माझ्या मतदारांना जास्त त्रास होणार नाही, तुम्हाला सुद्धा म्हणजे भाजपला सुद्धा सारख्या सारख्या त्या राजकीय मरण यातना नको. अरे ही निवडणूक हरलो, ती निवडणूक, एकदाच काय तो तुमचा फडशा पाडून टाकतो. महापालिका निवडणूक घेण्याची यांची हिंमत, अरे हिंमत नाही ते सोडून द्या, पण आपल्यावरती प्रशासक नेमून त्याच्या माध्यमातून भ्रष्टाचार करतात. बातमी आलेली आहे, 1.5-2 वर्षात जवळपास 1 हा तुमच्या आपल्या हक्काचा पैसा आहे. त्यावेळेला 2012 साली मला वाटतं सुनील तुम्ही महापौर होता, काय महापालिकेची परिस्थिती होती, काय होतं तिजोरीमध्ये? 640 कोटींनी महापालिका तोट्यामध्ये होती. आणि तुम्हाला अभिमान वाटेल, सुनील प्रभू महापौर होते, त्याच्यानंतर सलग आपले महापौर, सलग तुम्ही सगळ्यांनी आणि संपूर्ण मुंबईकरांनी मुंबई महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात दिली. आणि मला अभिमान आहे की 640 कोटीच्या तुटीमधली महापालिका आपण जवळपास 90,000 कोटीच्या प्लस मध्ये आणून टाकू. आणि आता तुम्ही विचार करा, आपण 90,000 कोटी पर्यंत नेली ही, कारण त्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड असतो, कंत्राटदारांची काही ठेवी असतात, भविष्य निर्वाह निधी असतो, आणि अगदी समुद्री महामार्ग सुद्धा जो आहे कोस्टल रोड, हे आपल्या शिवसेनेचं स्वप्न आपण पुरं करतोय. ते महापालिकेने केले, एक सुद्धा त्या इंडियाने काही त्याच्यात केलेलं नाही. देवेंद्रजींनी तर सोडूनच द्या, आणि प्रधानमंत्रींचा त्याच्याशी दुरान्वयाने संबंध आहे. आता तो सुद्धा 2 दिवसानंतर उद्घाटन करतात, अर्धा मुर्दा अर्धवट. ही लोक अर्धवटच आहे, त्याच्यामुळे अर्धवटच कामाची उद्घाटन करतात, लोकच अर्धवट आहेत.
ते अर्धवट लोक अर्धवटच काम करणार, पण क्रेडिट घ्यायला श्रेय आहोत. कोस्टल रोड हे शिवसेनेचं स्वप्न, शिवसेनेने करोना काळात सुद्धा काम करून दाखवलं, म्हणून घाई गडबडीत तुम्ही ते काम करतात. तर असंच काम करताना समृद्धी महामार्ग जो हिंदू हृदय सम्राटांच्या नावाने केले त्याच्यावरती भगदाड पडलेले आहे. मोदींच्या हस्ते त्याचं लोकार्पण केलं होतं आणि वर्षाच्या आत खड्डा, हे मोदी गॅरंटी आहे. तुमच्या आयुष्याच्या पायवाटेवरती खड्डे पडणं ही सगळी लुटालूट ही चालली असताना त्याच्या विरुद्ध उभं राहायचं का लुटारूंच्या टोळीमध्ये सामील व्हायचं? लुटारूंच्या टोळीत सामील व्हायचं, महाराष्ट्र द्वेष्ट्यांच्या गर्दीमध्ये सामील व्हायचं, आणि कोणासाठी, कशासाठी, कशासाठी व्हायचं? आणि किमान भाजपला तर त्याची किंमत नाही, कारण भाजप हा पक्ष हा कुठल्याही लढ्यामध्ये नव्हता, स्वातंत्र्य लढ्यातही नव्हता, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये सुद्धा नव्हता, कुठेच नव्हता. हा मराठवाडा मुक्ती संग्रामात होता. त्यांना फक्त ओरपायची सवय लागली, ओरपायची. कुठे मी काल पण बोललो ना, कुठे लग्नाचा मंडप दिसला का घुसायचं, आणि घुसल्यानंतर काय होतं, अनेकदा असं होतं पंक्तीमध्ये, तुम्हाला माहितीये की कोणी असं अचानक घुसला अनाहूत तर मुलीकडच्यांना वाटतं मुलाकडचं आहे, मुलाकडच्यांना वाटतं मुलीकडचं आहे. हे जेवतात मस्त श्रीखंड पुरी वगैरे बासुंदी पोळ्या खाल्ल्या बरे, 25-25 पुरणपोळ्या हाणल्या, पुरणपोळ्या वगैरे हाणायच्या, एकर द्यायचा आणि नवरा बायकोत भांडण लावून दुसऱ्या पंक्तीमध्ये जेवायला जायचं. ही भाजपची वृत्ती. हे असे नालायक लोक आहेत. त्याच्यामुळे आपल्या सोबत राहिले. आता ज्या शिवसेनेने त्याला कठीण काळामध्ये खांद्यावर घेतलं होतं ती शिवसेना संपायला निघाले, आपलं नाव चोरलं, चिन्ह चोरलं. ठीक आहे, तुम्ही चोर बाजार मांडलाय, आणि या चोर बाजाराचा निकाल आम्ही या निवडणुकीत लावणार आहोत. आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पण सांगतोय, सगळ्यांनाच सांगतोय की भ्रष्टाचारामध्ये तुम्ही सामील होऊ नका. हा मुंबईकराच्या कष्टाचा घामाचा पैसा आहे. जर तुम्ही दरोडेखोरांच्या टोळीमध्ये सामील झालात तर उद्या आमचं सरकार आल्यानंतर आम्ही या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून जर यातला कोणी अधिकारी जरी असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल, आणि कॉन्ट्रॅक्टर कसे करतात, सगळे मिळून ते टेंडर भरतात, कोणी हाय द्यायचं कोणी लो द्यायचं, आणि ते सिंडिकेट करून भरतात. आणि ही सगळी पोलखोल करून तो कोणी त्याच्यात गुन्हेगार असेल त्याला तापाचे फटके शिक्षेच्या रूपाने दिल्याशिवाय राहणार नाही, आज लिहून ठेवा तुम्ही. आणि आता तूर्त पहिली लोकसभा निवडणूक येते, पुन्हा मी प्रचाराला येणार नाही, येण्याची गरज आहे. पण उमेदवार कोण आहे तुमचा, कुठे?
अच्छा आहे ना, इकडे ना पुढे. त्याच्या विजयाची जबाबदारी तुमच्या खांद्यावर देतोय, पेलणार आहे. आणि मला नुसता नुसता अमोल कीर्तीकर विजयी झाले असं नकोय, अमोल कीर्तीकर विरोधकांचा डिपॉझिट जप्त करून विजयी झाले ही मला हेडलाईन पाहिजे. बस, ही एकदा मशाल जर का पेटली म्हणजे मला आडोत्री जनता पक्षाला सांगायचंय, आजपर्यंत तुम्ही आमची मैत्री पाहिलीत, आता जरा मशालीची धग बघा, तुमचं बोर्ड खुर्चीचं बोर्ड कसं जाळून टाकते ती. आणि ही हुकुमशाही, ही दगाबाजी, ही लुटारू वृत्ती कायमची या महाराष्ट्रामध्ये गाडून टाकण्यासाठी मी तुमच्यावरती जबाबदारी देतो आहे. आणि मी प्रचाराला नाही आलो तरी विजयाच्या सभेला आणि विजयाच्या मिरवणुकीला आल्याशिवाय राहणार नाही, हे वचन आपल्याला देऊन तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.